नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं Namita's lifestyleमध्ये. आणि आज दुपारी बनवणार आहे मी चटणी, जवसाची आणि शेंगदाण्याची चटणी तयार करून ठेवणार आहे. दर आठवड्यात मी ना अशा चटण्या तयार करून ठेवत असते, कारण कधी जर आपण एकटा असेल ना तर एखादी भाकर टाकली की त्याच्यावर ती चटणी लगेच घेऊन खाता येते, किंवा भाजी वगैरे आवडीची नसेल किंवा केलेली नसेल तर आपलं पटकन चपाती किंवा भाकरीबरोबर चटणी खाता येते. आणि दररोज सुद्धा जेवणामध्ये चटणी वगैरे असेल ना तर जेवण करायला बरं वाटतं. तर आठवड्यातून अशा आपण चटण्या तयार करून ठेवायच्या. तर हे बघा, असे मी जवस घेतलेले आहेत आणि हे सगळे स्वच्छ असे मी साफ करून घेतलेले आहेत. जवसाची चटणी आहे ना ही आपल्या पचनशक्तीला सुद्धा चांगली असते. असे जवस हे सगळे साफ करून घेतलेलं आहे आणि इथे शेंगदाणे सुद्धा घेतलेले आहेत, ते सुद्धा मी चांगले साफ करून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये कधी खवट वगैरे असलेले शेंगदाणा काढून घ्यायचा आणि किंवा शेंगदाण्यासारखाच एखादा दगड वगैरे असला तर ते सगळं काढून घ्यायचं, साफ करून घ्यायचं. असे दोन्हीही जिन्नस मी चांगले साफ करून घेतलेले आहेत. लसूण मी चांगला सोलून घेते, कारण चटणी म्हटलं ना की त्याच्यात लसणाचा जास्त वापर करावा लागतो. तर आधी तर हा मी लसूण सोलून घेते. कोणत्याही चटणीला जरा लसूण हा जास्तच टाकायचा असतो, म्हणजे जरा चटणीला छान चव येते. इथे घेतलेला आहे मी लसूण सोलून. आता सर्वात आधी ना हे जवस आपण छान कढईमध्ये भाजून घ्यायचे. आता कढई ठेवून घेतलेली आहे मी गॅसवर. कढई गरम झाली की त्याच्यात टाकून घ्यायचे हे जवस. जवस चांगलं आपल्याला तडतड होईपर्यंत भाजून घ्यायचे. हे बघा, जवस चांगलं तडतड होतंय, चांगलं ह्याला भाजून घ्यायचे. जवस आपलं भाजून तयार आहे. आता गॅस बंद करायचा. आता ह्याला एका आपण प्लेटमध्ये काढून घ्यायचंय. आता ह्याला या प्लेटमध्ये काढून घेऊ. या जवसला चांगलं थंड करून घ्यायचंय. जवस चांगलं थंड झालेलं आहे. आता याला का आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊ. त्याला मिक्सरच्या भांड्यात ओतून घ्यायचं. त्यात टाकायचा लसूण, 7-8-10 पाकळ्या टाकलेल्या आहेत लसणाच्या. लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ. काही काही ठिकाणी ना जवसाच्या चटणीमध्ये लसूण टाकत नाहीत, पण लसूण टाकून बघा, खरंच खूप चव येते. आता ह्याला मस्त बारीक वाटून घ्यायचंय. हे बघा, चांगलं मी असं ह्याला बारीक वाटून घेतलेलं आहे. तर आपण ह्याला एका ताटात काढून घ्यायचं. ह्याला एका ताटात काढून घेते. बघा, आपली चटणी जवसाची तयार झालेली आहे. चला आता मी शेंगदाण्याची चटणी करून घेते. आता त्याच मिक्सरच्या भांड्यात आहे ना कच्चे शेंगदाणे घ्यायचे, त्याच्यामध्ये टाकायचा आहे लसूण, भरपूर असा लसूण टाकायचा आहे. 7-8-10 हिरव्या मिरच्या, ह्या तिखटवाल्या हिरव्या मिरच्या आहेत. थोडंसं जिरं आणि चवीनुसार मीठ.
आता ह्याला जरा ओबडधोबडच वाटून घ्यायचं आहे, ह्याला जास्त बारीक नाही वाटून घ्यायचं, थोडंसं ह्याला जाडसर ठेवायचं आहे. हे बघा, मी असं थोडं जाडसर वाटून घेतलेलं आहे. मिक्सर चालू बंद चालू बंद करून आहे ना ह्याला असं जाडसर वाटून घ्यायचं. चला तर आता ह्याला मस्त परतून घेऊ आपण. आता गॅसवर एक कढई ठेवून घेतलेली आहे आणि कढई गरम झाली की त्याच्यात टाकून घ्यायचं तेल. तेल गरम झालं की त्याच्यात टाकून घ्यायचं हे वाटलेलं चटणी. आता ह्याला आहे ना बारीक गॅसवरती चांगलं कुरकुरीत परतून घ्यायचंय. गॅस आपल्याला बारीक ठेवायचा आहे. तव्यावर सुद्धा तुम्ही हे परतून घेऊ शकता. तव्यावर काय होतं, चांगलं सगळीकडून पसरलं जातं ना, तर पटकन कुरकुरीत होते. तुम्ही शेंगदाणे वाटायच्या आधी सुद्धा थोडंसं भाजून घेऊ शकता हलके, पण असे कच्चे शेंगदाणे वाटून घेतले आणि आपण नंतर जर चटणी परतून घेतली ना तर ती खूप छान कुरकुरीत होते. चटणी आता आपली चांगली भाजत आलेली आहे, थोडीशी बाकी आहे, परत मी आता त्याला थोडंसं परतून घेते. हे बघा, चटणी मी चांगली परतून घेतलेली आहे, एकदम कुरकुरीत अशी करून घेतलेली आहे. एकदम बारीक गॅसवरती आपल्याला ह्याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे छान कुरकुरीत होते. हे बघा, दोन्ही चटण्या आपल्या तयार झालेल्या आहेत आणि चांगल्या थंडसुद्धा झालेल्या आहेत. आता मी ह्याला एका अशा डब्यातने भरून ठेवते, म्हणजे 4-8 दिवस चांगले राहतील. छान डब्यात अशा भरून ठेवलेल्या आहेत, म्हणजे 8 दिवस आता ते छान राहतील. असे याचे झाकण लावून मस्त ठेवून द्यायचं आहे, म्हणजे 4-8 दिवस टेन्शन नाही. इथे घेतलेलं आहे मी जेवायला. आता जेवताना आहे ना थोडंसं ह्या जवसाच्या चटणीवर तेल टाकायचं. नाही ना जवसाच्या चटणीवर असं थोडंसं तेल टाकून घ्यायचं, म्हणजे खायला अजून चविष्ट लागते चटणी. आता मी घेतलेलं आहे जेवण करायला. मी घेते जेवण करून. आमच्या गावाकडे तर अशाच पद्धतीने चटण्या केल्या जातात, तर तशाच मी केलेल्या आहेत आणि खूप छान होतात. आणि हे शेंगदाण्याची चटणी तर अगदी 10 मिनिटातच तयार होते. नाहीतर कधी कधी काय होतं, शेंगदाणे भाजून घ्या, त्याच्या मिरच्या वगैरे भाजून घ्या, ते करण्यापेक्षा असं पटकन आपले कच्चे शेंगदाणे घेतले ना आणि ते वाटून घेतले की नंतर परतून घेतली, अगदी 10 मिनिटातच ही चटणी तयार होते. तर चला आता मला खूप भूक लागलेली आहे, तर मी घेते जेवण करून. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.